नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण चिकनचा गावरान असा रस्सा करणार आहोत की जो झणझणीत असणार आहे, चमचमीतही असणार आहे आणि अगदी चविष्ट असणार आहे. मस्त पातळसर रस्सा करायचा जो आपल्याला भाकरीबरोबर चुरून खाता येतो आणि इंद्रायणी राईस असेल ना तर आहा हा क्या बात आहे. चला तर मग आपण रेसिपी सुरू करूया. इथे बघा, मी 400 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे, त्याला मीठ टाकलेलं आहे आणि हळदही टाकलेली आहे. हळद आणि मीठ आपण चोळून घेऊया चिकनला आणि मॅरिनेट करायला ठेवूया. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास मॅरिनेट करून घ्या किंवा घाई असेल तर 10 ते 15 मिनिटे मॅरिनेट करून घेतलं तरी चालेल. आता मला इथे घाई आहे म्हणून मी 15च मिनिटे मॅरिनेट करून घेतलेलं आहे चिकन. आता मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकलं आणि एक छोट्या साईजचा कांदा बारीक कट करून तेलामध्ये टाकला. आता हा कांदा आपण परतून घेऊया. सर्वात आधी आपण चिकन शिजवून घेणार आहोत आणि नंतर त्याला फोडणी देणार आहोत. तर चिकन शिजवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये तेल टाकलं आणि एक बारीक कांदा टाकला, तो परतायचा आहे. फक्त कांदाच टाकायचा आहे आपल्याला चिकन शिजवताना, बाकीचं काहीही मी टाकणार नाही आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर आपण मॅरिनेट झालेलं चिकन याच्यामध्ये टाकायचं आहे. कधी कधी काय होतं ना, आपण खूप उशिरा ठरवतो की आज चिकन रस्सा करायचा आहे. मग उशिरा सुरुवात केल्यानंतर झटपट स्वयंपाक कसा होईल हे आपण आज बघणार आहोत. अगदी एका तासामध्ये आपण चिकनची थाळी बनवणार आहोत. यासाठी मी 15च मिनिटे चिकन मॅरिनेट करून ठेवलं आणि आता ते तेलामध्ये परतून घेते आहे. 2 ते 3 मिनिटे चिकन आपण परतून घ्यायचं तेलामध्ये. लगेचच याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. चिकन लवकर शिजवण्यासाठी काय करायचं हेही मी सांगते आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि या झाकणावरती पाणी टाकूया. चिकनला स्वतःचं पाणी सुटलं पाहिजे, त्यानंतरच आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे म्हणून मी असं ताटामध्ये टाकलेलं आहे. आता हे पाणी गरम झालं की आपण चिकनमध्ये टाकूया. 6 ते 7 मिनिटामध्ये वरचं पाणी गरम झालेलं आहे आणि खाली तुम्ही बघू शकता चिकनला स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. अशा पद्धतीनं चिकन शिजवलं ना ते अगदी लवकर शिजतं, 15 ते 20 मिनिटामध्ये शिजतं.
चिकन तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच पाणी टाकायचं नाही, शिवाय थंडही पाणी टाकायचं नाही. त्यामुळे काय होतं, चिकन शिजत नाही लवकर आणि ते वातडल्यासारखं सुद्धा होतं. तुम्हाला अगदी मऊ चिकन खायचं असेल ना तर अशा पद्धतीनं शिजवा. आता हे गरम पाणी मी याच्यामध्ये टाकते आहे आणि परत याच्यावरती झाकण ठेवूया आणि परत याच्यामध्ये पाणी टाकूया आणि ते पाणी गरम झालं की परत चिकनमध्ये टाकूया. अशा पद्धतीनं आपण चिकन शिजवायचं आहे. आता हे सुद्धा पाणी गरम झालेलं आहे, मी ते चिकनमध्ये टाकून घेते. आता एवढंच पाणी पुरेसं आहे, एवढ्या पाण्यामध्येच मी चिकन शिजवणार आहे. जवळजवळ 1.5 ग्लास पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि हे चिकन शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पाणीसुद्धा आटणार नाही आणि चिकनही चांगलं शिजेल. आता आपण असं अर्धवट झाकण ठेवूया, म्हणजे हे पाणी उतू जाणार नाही आणि 15 ते 20 मिनिटानंतर बघूया. जवळजवळ 20 मिनिटे झालेली आहेत. आता आपण चिकन शिजलं आहे का ते बघून घेऊया. चिकन किंवा मटण करताना आहे ना ते अगदी मऊ शिजवून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्याचा जो अर्क आहे ना तो रस्स्यामध्ये उतरतो आणि रस्स्याची चवही अप्रतिम लागते. तुम्ही जर चिकन आणि मटण कच्चं ठेवलं ना तर त्याचा रस्सासुद्धा आळणी होतो, त्याला चव उतरत नाही आणि मग तो रस्साही आपण मसाला कितीही टाका तरी चांगला होत नाही. म्हणून चिकन आणि मटण अगदी मऊ शिजवून घ्यायचं. चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. आता गॅस बंद करूया, याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर त्याचा गाळ होतो. आता रस्स्यासाठी काय काय मसाला लागतो ते बघूया. पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे कट करून, त्याचबरोबर 2 लहान साईजचे कांदेही उभे कट करून घेतलेले आहेत. 15 ते 20 पाकळ्या लसूण मी इथे वापरणार आहे. याच्याबरोबर 1 इंच आलंही घेतलेलं आहे, तेही कट करून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा लागणार आहे आपल्याला. काही खडा गरम मसालाही मी घेतलेला आहे. यामध्ये आपण 4 काळी मिरी घेतलेली आहे, 3 लवंगा घेतलेल्या आहेत, दालचिनीचा लहानसा तुकडा घेणार आहोत, त्याचबरोबर छोटी विलायची घेणार आहोत, एक तमालपत्रही घेतलेलं आहे आणि शहाजिरेसुद्धा थोडेसे आपल्याला लागणार आहे. हा सर्व मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे. या तेलामध्ये सर्वात आधी आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. जवळजवळ एक छोटी वाटी भरून मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. ते तेलामध्ये आपण छान परतून घ्यायचं आहे. खोबरं जाळायचं नाही आहे आणि कच्चंही ठेवायचं नाही आहे. अगदी छान बदामी कलर येईपर्यंत फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. खोबरं किंवा कांदा जळाला ना तर रस्स्यालासुद्धा अशी जळकी जळकी चव लागते. त्यामुळे आपण एकसारखं हलवत खोबरं भाजायचं आहे आणि कांदाही अगदी छान एकसारखा हलवत भाजायचा आहे, म्हणजे खोबरं आणि कांदा आहे ना एकसारखा भाजला जातो. खोबरं आता चांगलं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता एकसारखं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे खोबरं ताटामध्ये काढून घेऊया आणि याच तेलामध्ये आपण कांदा भाजायला टाकायचा आहे. कांदाही छान परतून घेणार आहोत आपण, अगदी एकसारखा हलवत आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा कट करताना सुद्धा आहे ना अगदी एकसारखा कट करायचा, काही जाड काही पातळ असा कट करायचा नाही. अगदी एकसारखा आपण कापून घेतला ना की तो भाजताना सुद्धा आहे ना एकसारखा भाजला जातो.
कांदा भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे गॅसची फ्लेम हाय टू मीडियम अशी ठेवत आपल्याला कांदा भाजायचा आहे. कांदाही छान खरपूस भाजून घेऊया. आता तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, कांदा हा भाजत आलेला आहे. आता यावेळेस आपण याच्यामध्ये खडा गरम मसाला टाकायचा आहे. मसाला आपण आधीच नाही टाकला कारण तो जास्त जाळायचा नाही आहे. कांदा भाजत आल्यानंतर आपण नंतर खडा गरम मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे. जिरे सोडून मी बाकीचं सर्व साहित्य याच्यामध्ये टाकणार आहे आणि अगदी 1 मिनिटभरच गरम करून घेणार आहे. जास्त परतायचा नाही आहे हा मसाला आपल्याला. कांदा भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. खडा गरम मसाला आपण थोडा वेळ परतूया कांद्याबरोबर आणि लगेचच हा कांदा काढून घेऊया. अर्धा मिनिटभर आपण गरम मसाला कांद्याबरोबर परतला. आता तो परतून झालेला आहे, कांदाही छान भाजून झालेला आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. खोबरं आणि कांदा दोन्ही थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. बघा, खोबरं आणि कांदा अशा पद्धतीनं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी एकसारखा भाजलेला आहे, जास्त जाळलेलाही नाही आहे आणि कच्चाही ठेवलेला नाही आहे. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण खोबरं आणि कांदा काढून घेऊया आणि खडा गरम मसालाही. यामध्ये आपण अजूनही काही साहित्य टाकणार आहोत. मी आधीच तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मसाल्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. त्यापैकी आपण कांदा आणि खोबरं हे भाजून टाकलेलं आहे आणि आता कच्चं साहित्य आपण टाकायचं आहे. जिरे टाकलेले आहेत मी याच्यामध्ये, 2 हिरव्या मिरच्यासुद्धा टाकूया. आता आलं टाकून घेऊया आणि लसूणसुद्धा टाकूया. आता थोडीशी कोथिंबीर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि याचं बारीक असं वाटण तयार करायचं आहे आपल्याला. वाटताना पाणीसुद्धा टाकायचं आहे. पाणी टाकलं ना की अगदी छान बारीक वाटण तयार होईल आणि वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अगदी छान फाईन पेस्ट करायची आहे आपल्याला याची. म्हणजे याने काय होतं, वाटण आपण बारीक केलं ना की पाणी आणि वाटण हे मिक्स होतं छान आणि रस्सा मिळून येतो. तुम्ही जर वाटण जाडसर ठेवलं ना तर पाणी एकीकडे आणि मसाला एकीकडे असं होऊन जातं, म्हणून अगदी बारीक वाटण तयार करायचं आहे. आता आपण गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकूया. मी तेच पातेलं ठेवलेलं आहे ज्यामध्ये चिकन शिजवलेलं होतं. चिकन बाजूला काढून घेतलं आणि हे पातेलं वापरते आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये वाटण टाकून घेऊया. बाकी काहीही टाकायचं नाही आहे, आपण वाटणच फक्त टाकायचं आहे. आता हे तेलामध्ये छान परतून घेऊया. आता हे वाटण आपण अगदी चांगलं परतून घ्यायचं आहे, अजिबात कच्चं ठेवायचं नाही, नाहीतर रस्स्यालासुद्धा अशी कच्ची कच्ची वाटणाची चव लागते. त्यामुळे वाटण शिजवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. 2 मिनिटभर आपण हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. मिक्सरला थोडा मसाला लागलेला राहिलेला होता, त्यामध्ये पाणी टाकलं आणि तेच पाणी मी याच्यामध्ये टाकते आहे. या पाण्यामध्ये आपण हा मसाला चांगला शिजवून घेऊया, कारण खोबरं वगैरे शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण ते पाण्यामध्ये शिजवणार आहोत. जास्त नाही, अर्धी वाटीच पाणी मी टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आधी आपण हा मसाला शिजवून घेऊया.
1 ते 1.5 मिनिटामध्येच हा मसाला शिजेल, पाणी सर्व आटेल. 1.5 ते 2 मिनिटामध्ये मसाला अगदी छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. याला तेलही सुटलेलं आहे. मध्ये मध्ये मी एकसारखा हलवलाही होता. आता आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकूया. घरगुती लाल तिखट मसाला मी याच्यामध्ये 2 चमचे टाकते आहे. बेडगी मिरची पावडर आपण अर्धा चमचा टाकूया. आता धने पावडरही मी 1 चमचाभर टाकणार आहे. जिरे पावडर नाही टाकणार आपण, कारण जिरे आपण वाटणामध्ये वाटले होते. तुम्ही जर धनेसुद्धा वाटणामध्ये वाटले तर धने पावडर टाकू नका, फक्त घरगुती लाल तिखट मसाला टाका. आता मी याच्यामध्ये चिकन मसालासुद्धा टाकणार आहे, अगदी थोडासा टाकणार आहे. अर्धा चमचाभर चिकन मसाला आपण याच्यामध्ये टाकूया. आता चिकन मसाला तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही टाकू शकता. अर्धा चमचाच फक्त चिकन मसाला मी टाकलेला आहे याच्यामध्ये. आता आपण हे सर्व मसाले छान परतून घेऊया. आणि कोरडे मसाले हे लगेचच जळतात, त्यामुळे आपण 1 मिनिटभरच हे मसाले परतायचे की नंतर याच्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकायचं. 1 मिनिट हा मसाला छान परतला. आता मी थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये, जास्त नाही, अर्धी वाटीभरच पाणी टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये हा मसाला छान शिजवून घेऊया. आणि याच्यावरती मी आता झाकण ठेवणार आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, झाकण ठेवायचं म्हणजे हा मसाला जळतही नाही आणि अगदी छान शिजतो. मध्ये मध्ये हलवायचं सुद्धा आहे आपल्याला. आता झाकण ठेवूया आपण याच्यावरती. आता 2 मिनिटे तरी हा मसाला आपण शिजवून घेऊया. मध्ये मध्ये हलवायचा सुद्धा आहे झाकण काढून. 2 मिनिटे हा मसाला मी छान शिजवून घेतलेला आहे आणि बघा तेल किती सुटलेलं आहे मसाल्याला आणि अगदी सुंदर सुगंध येतो आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे मसाल्याला. आणि तुम्ही बघू शकता ग्रेव्ही अशी व्हायला पाहिजे, ती चमच्यालाही चिकटत नाही आहे आणि पातेल्यालाही चिकटत नाही आहे. अशी ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता मी याच्यामध्ये शिजवलेलं चिकन टाकून घेते. आता मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. हे बघा चिकन सूप आहे, त्याचा एवढा रस्सा झालेला आहे, पण मला अजून पातळ रस्सा करायचा आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. गरमागरम भाकरीबरोबर चुरून हा रस्सा खायचा आहे, म्हणून मी रस्सा पातळसर बनवते आहे. तुम्हाला चपातीबरोबर खायचा असेल तर थोडासा घट्ट रस्सा करा, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर पातळसरच रस्सा अगदी मस्त लागतो. आणि मी याच्यामध्ये मीठ नाही टाकणार आहे, कारण आपण मॅरिनेट करतानाच मीठ टाकलं होतं. तरीसुद्धा तुम्ही रस्स्याची चव घ्या आणि लागेल तसं मीठ टाका. आणि आता आपण हा चिकन रस्सा 10 मिनिटे उकळून घेऊया, म्हणजे मसाले चिकन सर्व एकत्र होईल आणि अगदी अप्रतिम चवीचा चिकन रस्सा तयार होईल.
जवळजवळ 15 मिनिटे हा रस्सा मी उकळून घेतला आणि गॅस बंद केला आणि अप्रतिम चवीचा गावरान असा चिकन रस्सा तयार झालेला आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि अप्रतिम चव लागते याची. आता आपण वाढून घेऊया मस्त गरमागरम गावरान चिकन रस्सा. आणि बघा अगदी मस्त पातळसर असा रस्सा केलेला आहे, कारण याच्याबरोबर खायला गरमागरम बाजरीची भाकरी मी केलेली आहे आणि इंद्रायणी भातही केलेला आहे, त्यामुळे मी असा पातळसर रस्सा केलेला आहे. आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे, अगदी बघितल्या बघितल्यास मस्त तर्रीदार असं चिकन खावंसं वाटतं आहे ना, तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं नक्की करा. अगदी कमीत कमी मसाले वापरून आपण हा चिकन रस्सा केलेला आहे, तरीही खूप मस्त चव होते याची. तुम्ही करून बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही गावरान चिकन रस्स्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, बाजूची बेल आयकनही प्रेस करा, यामुळे काय होईल, तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.